राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं. एकनाथ शिंदे, devendra fadnavis आणि ajit pawar हे सत्तेच्या खुर्चीवर विराजमान झाले. मात्र या तिघांच्या खुर्चीत बदल झाला. मुख्यमंत्री पदावर असलेले शिंदे उपमुख्यमंत्री झाले, तर फडणवीस यांच्या हातात महाराष्ट्राचं स्टेरिंग आलं. दादा आहे त्याच खुर्चीवर आनंदात आहेत, पण मुख्यमंत्रीपद जाताच एकनाथ शिंदेचं राजकीय वजन मात्र कमी होऊ लागलंय. शिंदेच्या काळात सुरू असलेल्या अनेक योजनांना फडणवीसांनी ब्रेक लावलाय. काही योजनांचं क्रेडिट ajit pawar घेताना दिसत आहेत. त्यातीलच एक योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. खरं तर एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळातील सर्वात लोकप्रिय आणि महत्वाकांक्षी योजना म्हणून लाडकी बहीण योजनेकडे बघितलं जातं. या योजनेच्या माध्यमातून महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळत असल्यानं पैशांकडे बघून महिलांनी महायुतीला भरघोस मतदान केलं आणि पुन्हा एकदा सरकार सत्तेवर आलं. मात्र आता शिंदेच्या या योजनांचं क्रेडिट दादांनी स्वतःच घ्यायला सुरुवात केली, अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहेत. आता त्याची नेमकी कारणं आहेत तरी काय आणि दादांनी शिंदेची योजना कशी चोरली, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मागच्या काही दिवसांपासून बघितलं तर लाडकी बहीण योजनेवर भाष्य करण्यात, या योजनेच्या पैशांबाबत माहिती देण्यात अजित पवारच अग्रेसर दिसत आहेत. ajit pawar हे राज्याचे अर्थमंत्री असल्यानं आणि ladki bahin yojana ज्या त्यांच्या खात्याच्या अंतर्गत येते ते महिला आणि बालविकास मंत्रीपदही दादांच्या राष्ट्रवादीकडे असल्यानं आपणच पैसे देतोय असं दाखवण्याचा प्रयत्न अजित पवारांकडून करण्यात येताना दिसतोय. अधिवेशनात सुद्धा अजित पवारांनीच लाडक्या बहिणींच्या योजनेसाठी किती रुपयांची तरतूद करण्यात आली याची माहिती देण्यात आली. अजित पवारांनी आपल्या भाषणात म्हटलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे 2 कोटी 53 लाख लाभार्थी महिलांना जुलै 2024 पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यासाठी 33,232 कोटी रुपये खर्च झाला आहे. सन 2025-26 मध्ये या योजनेकरता एकूण 36,000 कोटी रुपये प्रस्तावित आहेत. या योजनेतून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग काही महिला बचत गटांनी आर्थिक उपक्रमासाठी बीज भांडवल म्हणून केला असून अशा गटांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचं विचाराधीन असल्याचं अजित पवारांनी सांगितलं. तर दुसरीकडे ज्यांनी ladki bahin yojana अस्तित्वात आणली ते तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या योजनेबाबत स्पष्ट आणि ठोसपणे बोलताना कुठंच दिसले नाहीयेत. शिंदे गटाचे नेते सुद्धा लाडकी बहीण योजनेवर जास्त काही बोलत नाहीयेत. त्यामुळं ladki bahin yojana म्हटलं की शिंदेऐवजी आता अजित पवारच डोळ्यासमोर दिसत आहेत. एकनाथ शिंदे हे एकदम साईडलाईन झाल्याचं चित्र महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतंय. तर मीच लाडक्या बहिणींना पैसे देतोय असं दाखवण्याचा अजित पवारांचा प्रयत्न दिसतोय. माझ्या मनगटावर बांधलेल्या प्रत्येक राखीची मी शपथ घेतो, मी ही योजना कधीच बंद होऊ देणार नाहीये असं सांगून अजित पवारांनी या योजनांचं क्रेडिट घेण्याचं काम सुरू केलंय. खरं तर अजितदादांनी एकनाथ शिंदेची योजना चोरण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वी 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या आधीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रचार करताना अजित पवारांनी शिंदेचा गाजावाजा न करता आपलाच गवगवा करत लाडकी बहीण योजनेचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न केला होता.
ajit pawar गटाकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात पक्षाच्या सोशल मीडियावरून नुकतीच एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यामध्ये मुख्यमंत्री हा शब्द वगळून दादांचा वादा अशी टॅगलाईन वापरत लाडकी बहीण योजनेचा प्रचार करण्यात आला होता. तसेच अजित पवारांची ladki bahin yojana असा उल्लेखही जाणीवपूर्वक जाहिरातीमध्ये करण्यात आला होता. तसंच या योजना संदर्भातील अडचणी दूर करण्यासाठी आणि महिलांना मदत करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधण्यास सांगितलं होतं. त्यानंतर एक जाहिरातही टीव्हीवर फिरत होती, ज्यामध्ये आम्हाला अजितदादांनी 1500 रुपये दिले असं एक महिला सांगत होती. ज्या प्रकारे आपणच मुख्यमंत्री ladki bahin yojana आणली असं दाखवण्याचा तो प्रयत्न होता. गुलाबी कॅम्पेनच्या माध्यमातून अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेचं श्रेय घेतलं आणि विधानसभा निवडणुकीत त्यांना त्याचा मोठा फायदाही झाल्याचं पाहायला मिळालं. आता शिंदेंचं मुख्यमंत्रीपद गेल्यानं दादांना रान आणखीनच मोकळं झालंय. अजित पवारांकडे अर्थखातं कायम असल्यानं तिजोरीच्या चाव्या त्यांच्याकडेच आहेत. त्यात भर म्हणजे महिला आणि बालकल्याण मंत्रीपदही अजित पवार गटाच्या अदिती तटकरे यांच्याकडेच असल्यानं लाडकी बहीण योजनेचा प्रचार आणि प्रसार करणं आणि आपल्याच पक्षाला फायदा करणं अजित पवारांना आणखीन सोपं झाले. त्याची झलक मागील काही महिन्यांपासून आणि अधिवेशनाच्या काळात अजितदादांनी दाखवून दिली आहे. आधीच आम्हाला आर्थिक शिस्त लावायची आहे असं सांगत एकनाथ शिंदेच्या काळातील अनेक योजनांना अजित पवारांनी कात्री लावली. मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना, आनंदाचा शिधा, शिवभोजन थाळी यांसारख्या एकनाथ शिंदेचं पॉलिटिकल बळ वाढवणाऱ्या योजना अजित पवारांनी बंद केल्या. अजित पवार यांनी जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी निधीची तरतूद करण्यात आलेली नाहीये. ladki bahin yojana बंद करणं सरकारला शक्य नव्हतं, कारण त्यांना महिलांच्या रोषाला सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळं ही योजना सुरू ठेवण्यात आली आहे. परंतु या योजनेचं क्रेडिट शिंदेकडून अजित पवारांनी स्वतःकडे शिफ्ट केलंय. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? अजित पवारांनी एकनाथ शिंदेची ladki bahin yojana चोरली आहे का? लाडकी बहीण योजनेचं क्रेडिट दादांनी स्वतःकडे घेतलंय का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.